नमस्कार, आज उन्हाळी वाळवणातील सगळ्यांच्या आवडीचे बटाट्याचे वेफर्स बनवणार आहे. तर त्यासाठी 5 किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याचे साल काढून घेऊ. साल काढून लगेचच बटाटा पाण्यात टाकायचा आहे, नाहीतर काळा पडतो तो. खराब असेल तर काढून टाकायचा तेवढा भाग. लगेचच बटाटा पाण्यात टाकू. सगळ्या बटाट्यांचे साल काढून झालेले आहे. तर वेफर्स बनवायचं हे मशीन मी ऑनलाईन परचेस केलेलं आहे. तर ते कसं वर्किंग करतं ते पण बघू आणि त्याचे रिव्ह्यू पण सांगते मी नंतर तुम्हाला. तर हे मागे खेचायचं असं आणि यात बटाटा ठेवायचा. तर बघा छान वेफर्स पडले. लगेचच पाण्यात टाकून घ्यायचे. तर एवढे वेफर्स झालेले आहे. इकडे पण काही ठेवलेले आहे. तर आता याला 4 ते 5 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत पाणी नितळ दिसत नाही आणि बटाट्यांचा स्टार्च निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला 4 ते 5 वेळेस धुवून घ्यायचं आहे. 4 ते 5 पाण्याने वेफर्स छान धुवून घेतलेले आहे. पाणी बघा कसं नितळ दिसतं आहे. तर सगळा स्टार्च जाऊपर्यंत वेफर्स धुवायचे आहे. म्हणजे काय होतं, वाळल्यानंतर ते लाल किंवा काळे पडतात ना, ते म्हणूनच पडतात की त्याला स्टार्च बाकी राहतो. तर छान धुवून घ्या. आता मी याला पाण्यामध्ये 2 तास ठेवणार आहे. आता हीच प्रोसेस तुम्ही रात्री पण करू शकता, रात्रभर पाण्यात वेफर्स ठेवू शकता. पण अगदीच रात्री वेळ नाही मिळाला तर सकाळी ही प्रोसेस करायची आणि 2 तास किंवा 3 तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढा वेळ पाण्यात ठेवायचं आहे. आणि मग आता आपण पुढची प्रोसेस बघू 2 तासानंतर. वेफर्सला पाण्यात ठेवून 2-2.5 तास झालेले आहे. मोठ्या पातेल्यात पाणी गरम करून घेतलं आहे. अजून एक पातेलं घेतलं आहे, एका याच्यात मावणार नाही म्हणून दुसऱ्या पण पातेल्यात पाणी गरम केलं आहे. साधारण 3 चमचे मीठ टाकलं आहे मी इथे. अर्धा चमचा तुरटीची पावडर टाकली. आता वेफर्स टाकून घेऊ. गॅस फुलच ठेवायचा आहे, कारण की वेफर्स टाकल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर डाऊन होतं. साधारण 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊ. 3 ते 4 मिनटं झालेले आहे. तर शिजले का बघू आपण. तर सहज तुटल्या जात असेल तर शिजलेले आहे. बघा सहज तुटल्या जात आहे. पाणी नितरून काढून घेऊ आता. तर मी घरातच फॅन खाली बेडशीटवर वाळवणार आहे. तर आधी असं टाकून देते मी, मग एक एक पसरवते.
तर 2 दिवस मी इथे फॅनखाली वाळून घेतलेले आहे वेफर्स. आता तळून बघू. छान वाळले, छान पांढरं शुभ्र झालेले आहे. इतके छान पांढरं शुभ्र झालेले आहे, बघू शकता, जराही तेलकट वगैरे झालेले नाही.